म्हणूनच डिक्लेअर केलं. स्वतःच मंत्रीपद टिकवण्यासाठी माणूस कोणत्या लेवलला जातो हे आपण या ठिकाणी पाहिलं. शेवटचा मुद्दा बोलतो आणि माझं भाषण संपवतो. आपले पालकमंत्री यांनी काल भाषणामध्ये काय सांगितलं की माझ्याकडे जो शिवनी शिवसैनिक आहे तो कडवट शिवसैनिक आहे आणि ठाकरे साहेबांकडे जो शिवसैनिक आहे तो भडवा शिवसैनिक आहे, अशा पद्धतीचं त्यांनी वाक्य केलेलं आहे. या सभेच्या माध्यमातून, निवडणुकीच्या माध्यमातून त्यांना शिवसैनिकांनी जागा दाखवावी एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलतो. सात तारखेला मशाल या चिन्हावर आपण मतदान करावं ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आणि यानंतर पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांना आपल्याला ऐकायचंय, पण तत्पूर्वी ज्यांना आपल्याला भरघोस मताने निवडून द्यायचंय, कार्य ज्यांचं निस्वार्थी आणि पाक आहे, पाणी नाही ते धगधगती आग आहे, अन्यायाविरुद्ध त्यांच्या मनात राग आहे आणि म्हणूनच विरोधकांना त्यांचा धाक आहे. अरे अनेक नेते आले आणि गेले धाराशिवमध्ये, पण सन्माननीय ओम दादा या धाराशिवच्या विकासाचा खरा ढाण्या वाघ आहे आणि अशा या ढाण्या वाघाला पुन्हा एकदा आपल्याला दिल्लीला पाठवायचंय. चोवीस तास ऑन ड्युटी असणारा खासदार, प्रत्येकाच्या सुखदुःखात धावून जाणारा खासदार, कुणाची बायको म्हणून तुम्हाला मत नाहीये तर शंभर टक्के इथला विकास केलाय म्हणून तुम्हाला मत मागतायत. तेव्हा जोरदार टाळ्यांनी आमंत्रित करूया आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार सन्माननीय ओम दादा निंबाळकर. कहो फिर से, कहो फिर से, ओमराजे निंबाळकर साहेब आप आगे बढ़ो. जोरदार टाळ्यांनी ओम दादांना आमंत्रित करते.
येणाऱ्या सात तारखेला लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आपल्याला मतदान करायचं आहे आणि या मतदानासाठी या ठिकाणी आवर्जून व्यासपीठावर उपस्थित असलेले तुम्हा आम्हा सर्वांचे कुटुंब प्रमुख, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख आणि ज्यावेळेस उद्धव साहेब वर्षा बंगला सोडून आपण मातोश्रीकडे जात होता तेव्हा राजकारणाशी संबंध नसणाऱ्या सुद्धा सामान्य माऊलीच्या डोळ्यात आसव होती. त्या आसवाचा हिशोब निश्चित सामान्य माणूस चुकवल्याशिवाय राहणार नाही. असे तुम्हा आम्हा सर्वांचे कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते सन्माननीय अंबादासजी दानवे साहेब, व्यासपीठावरील इतर मान्यवरांची क्षमा मागून आपल्या सर्वांचा नामोल्लेख आदरणीय व्यासपीठाचा करतो आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले या भागातील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र आणि जिथपर्यंत माझा घराघरात आवाज जातोय तिथपर्यंत माझ्या ऐकणाऱ्या माता भगिनी आणि बंधूंनो,
थोडं पुढे घ्या हो तुम्ही, दोन्ही जागा आहे की तुमच्याकडं?
साहेब, मागच्या वर्षी आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं देशाच्या सर्वोच्च सभागृहात आपला खासदार म्हणून त्या ठिकाणी काम करण्याची संधी मला मिळाली.
चेअर पुढे घ्या साहेब, इथं जागा नाही, जागा नाही, थोडं घ्या पुढे. अरे कसली लाईव्ह इथं खाली पाडायला लागला जागा, तुम्ही लाईव्ह घेऊन बसला राव. थोडं सरका ना राव पुढे,
मी मागच्या निवडणुकीत आपल्याला सांगितलं होतं, ओमराजे फक्त निवडणुकीपुरता दिसणारा उमेदवार न राहता तुमच्या कुटुंबातला सदस्य, तुमच्या घरातला हक्काचा माणूस ह्या पद्धतीनं तुमच्यासाठी राबणारा पाच वर्ष तुमच्या हक्काचा खासदार म्हणून त्या ठिकाणी काम करेल.
एवढ्या तुमचे गुडघे अजून घ्या पाहिजे. अरे सरका पुढे. काय पद्धत आहे का तुमची? का पाडता का माणसं खाली? का माणसं खाली पाडतो का तू? हा सरक की पुढे, एवढं नाटक कशाला करायला लागला? हा रुबाब करू नका तू,
आणि बांधवांनो, ते वचन मी या ठिकाणी पाळलेलं आहे.
पाडतो का मग? हा
मला अनेक लोक विचारतात की ओमराजे तयारी कुठपर्यंत आली?
एवढं नाटक करू नको, एवढं नाटक करू नको, थोडं पुढे सरक ना तू,
अनेक पत्रकार विचारतात की तयारी कुठपर्यंत आली?
एवढं नाटक करू नको.
मी त्यांना प्रामाणिकपणे सांगतो की ज्या दिवशी ओमराजेनं खासदार म्हणून शपथ घेतली त्या दिवसापासून ओमराजेची तयारी चालू आहे आणि ती अखंड पाच वर्ष त्याच ताकदीनं सुरू आहे. आज पावसाळ्यात उगवल्यासारख्या इच्छुकाच्या छत्र्या अनेक आल्यात तुमच्या सगळ्याच्या समोर. पण बांधवानो, जेव्हा अडीच वर्ष सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब महाराष्ट्रात